दर्शनाचा आरोपी पकडला गेलेला आहे, तर तिकडे नगरमधल्या कोपरगावमध्ये मराठा समाज या प्रकरणात आक्रमक झालेला आहे. दर्शना पवारच्या मारेकऱ्याला फाशी देण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. दर्शनाचा मारेकरी राहुल हांडोरेला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे त्याची तात्काळ चौकशी करून केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी आणि फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मोर्चेकऱ्यांशी बातचीत केली आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आपल्यासोबत काही महिला देखील आहे. नेमकं आपण मोर्चा काढण्यात येतोय, नेमके कुठल्या कुठल्या मागणी घेऊन मोर्चात उतरला?
मोर्चातून आमची एकच मागणी आहे की कोपरगावची कन्या darshana pawar हिच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून इथून पुढे असे कृत्य करताना आरोपी शंभर वेळा विचार करेल.
उच्च शिक्षित असू दे किंवा सुशिक्षित असू दे किंवा असुशिक्षित असू दे, महिलांना इथे महाराष्ट्रामध्ये महिला असुरक्षितपणे आहेत आणि याच्यासाठी महाराजांच्या गडाचा किल्ले किल्ल्यांचा वापर केला जातोय. ही फार दुर्दैवी घटना आहे. आणि माझं मत एवढं आहे की महिलांच्या सुरक्षिततेबरोबरच जे लोक किल्ले संवर्धनासाठी महाराष्ट्राकडे एवढा मोठा निधी वगैरे घेत आहेत सरकारकडनं, तर किल्ल्यांचाही थोडासा संवर्धनामध्ये तिथे कॅमेरे जागोजागी, पर्यटन स्थळे सुरक्षितता वाढवावी.
हा जो खून झालेला आहे हा शांत डोक्याने तिला एक आडोशाला नेऊन तिचा खून केलेला आहे. त्यांनी त्या आरोपीने तो आणि ती कुठेही दिसणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन तिचा एक शांत डोक्याने निवांत ठिकाणी तिचा खून केलेला आहे. त्यामुळे तपासणी अधिकारी याच्यावर फार मोठी जबाबदारी आहे.
संशयित आरोपी जो ताब्यात घेण्यात आला आहे त्या आरोपीची सखोल चौकशी करून त्याला अटक करून त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. कुणाल जमदाडे, झी मीडिया, कोपरगाव, अहमदनगर.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.